गुरुवारी एका अठ्ठावीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्यानंतर दुपारी तिची अंत्ययात्रा पांढरकवडा रस्त्याने निघाली होती. मात्र एका नागरिकाने डायल क्रमांक एकशे बारावर संपर्क करीत महिलेचा मृत्यू संशयास्पद असल्याची तक्रार पोलिसांकडे केली. दरम्यान पुढे काय घडलं पाहते आधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दीपाली उर्फ नंदिनी महेश मिश्रा असे या महिलेचे नाव असून गुरुवारी दीपालीचा झोपेतच मृत्यू झाला अशी माहिती तिचा पती महेश जनार्दन मिश्रा याने शेजारी तसेच नातेवाईकांना दिली. त्यानंतर दीपालीच्या अंत्यसंस्काराची तयारी जलद गतीने सुरू झाली. दरम्यान हा प्रकार संशयास्पद असल्याने एका नागरिकाने डायल क्रमांक एकशे बारा यावर संपर्क करीत पोलिसांकडे शंका व्यक्त केली. यानंतर पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांनी पथकासह महेश मिश्रा याच्या घराकडे धाव घेतली. मात्र तेथे कोणीही आढळले नाही. अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे गेल्याचे समजल्यानंतर पोलिसांनी ही अंत्ययात्रा रस्त्यात थांबवून दीपालीचा मृतदेह तात्काळ ताब्यात घेतला होता. दीपालीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे तपासण्यासाठी वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयात उत्तर तपासणी करण्यात आली. त्यात दीपालीचा गळा आवळून मृत्यू झाल्याचे तसेच गळा आवळल्यानंतर श्वासनलिका डॅमेज झाली होती असा अहवाल समोर आला. पोलिसांनी लगेचच महेशला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर किरकोळ भांडणातून पती महेशने दीपालीचा गळा आवळून खून केल्याचे उघड झाले. या प्रकरणी आजी रत्नकला शंकर तिवारी यांच्या फिर्यादीवरून महेश जनार्दन मिश्रा वय अठ्ठावीस याच्या विरोधात कलम तीनशे दोन भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.